आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया शंखपूजन कसे करावे, देवपूजनात शंख कसा ठेवावा, शंखात पाणी भरून ठेवले तर त्याचा उपयोग कशासाठी करावा, त्यामुळे काय लाभ प्राप्त होतात, शंखाचा कोणता मंत्र म्हटल्याने काय फल प्राप्त होते, शंखनाद केव्हा करतात किंवा करावा, शंखाचे आध्यात्मिक व आयुर्वेदिक दृष्टीने श्रेष्ठत्व काय आहे. एकदा इंद्रसभा भरली होती. इंद्र नृत्याच्या मनोरंजनाचा आनंद घेत होता. त्याचवेळी बृहस्पती देवगुरु इंद्रसभेत आले, पण इंद्रदेवाचे त्यांच्याकडे लक्ष नव्हते. त्याने आदर सत्कारही केला नाही व प्रणामही केला नाही. त्यामुळे क्रोधित होऊन बृहस्पती निघून गेले. तेव्हा नारद मुनींनी इंद्रदेवाच्या लक्षात ही गोष्ट आणून दिली. आपल्याकडून देवगुरु बृहस्पतींचा अपमान झाला आहे म्हणून त्यांची क्षमा मागावी म्हणून त्यासाठी ते त्या बृहस्पतींकडे गेले. पण त्यांच्या पत्नीने सांगितले, माझे पती येथे नाहीत व ते कुठे गेले आहेत ते देखील मला माहीत नाही. त्यामुळे इंद्र दुःखी झाला. त्याचवेळी पाताळातून इंद्रसेन राजाने स्वर्गावर विजय प्राप्त केला व सर्व रत्ने व संपत्ती घेऊन पाताळात निघून गेला. पण रत्ने पाताळात जाताच ते त्यांच्या स्वचैतन्याने समुद्रात निघून गेली व ती पुन्हा प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन करावे लागले. त्यात 14 रत्ने प्राप्त झाली. त्यातीलच एक रत्न आहे शंख, ज्यास भगवान विष्णूंनी आपल्या हातात धारण केले. आपल्याकडे देवघरात नित्य देवपूजेत शंख असतोच. नित्य देवपूजा असो की विशेष देवपूजा, शंख पूजनाशिवाय पूजन पूर्ण होतच नाही. शंख आवाहनाचे, नमस्काराचे, पूजनाचे मंत्र अनेक आहेत. इथे एक मंत्र पाहूया. त्वं पुरा सागरोत्पन्नो विष्णुना विद्रुत करे नमित सर्व देवैश्च पांचजन्य नमोस्तुते. अर्थात हे पांचजन्य शंखा जेव्हा समुद्रमंथन केले त्यातूनच तू उत्पन्न झालास, तुला माझा नमस्कार असो. शंख देवताई नमः सर्वोपचारार्थे गंध पुष्पम समर्पयामी असे म्हणून गंध लावावा व फुले वाहावीत. शंखास अक्षता वाहू नयेत. विशेष पूजनाच्या वेळी शंख आपल्या उजव्या बाजूस ठेवावा. शंख ठेवण्यासाठी अडणी बाजारात मिळते, तिच्यावर व्यवस्थित ठेवता येतो. शंखात पाणी भरून ठेवावे. शंखातील क्षार ते जल सूक्ष्म प्रमाणात शोषून घेते, म्हणूनच पूजनानंतर ते जल तीर्थ म्हणून घ्यावे. रोज नित्यपूजनाच्या वेळी जरी त्यात जल भरून ठेवले तरी उत्तमच. त्यातील जल देवांच्या स्नानाच्या जलात एकत्रित करावे किंवा देवाच्या मूर्तीवर टाकावे. शंखात वरून पाणी टाकावे. शंख जलात बुडवून त्यात पाणी भरू नये. तसेच शंखातील जल मस्तकावर धारण करू नये. आधी ते दोन्ही तळ हातांना लावावे. शंखनाद आरतीपूर्वी, युद्धापूर्वी, कुणी श्रेष्ठ व्यक्तीच्या आगमनाप्रसंगी, प्रथम संतानमुख पाहण्याआधी केला जातो. शंखनाद देखील शिक्षित व्यक्तीकडून आधी शिकून घ्यावा, कारण त्याचे देखील एक विशिष्ट तंत्र कृती असते, ती सर्वांना सहजपणे जमेल असे नाही.
दक्षिणावर्ती शंख साक्षात लक्ष्मीचेच दुसरे रूप आहे, तर काही ठिकाणी शंख व माता लक्ष्मी समुद्रातूनच उत्पन्न झाल्याने शंख तिचा बंधू आहे असा देखील उल्लेख आहे. नवनिधीपैकी शंखनिधी ही एक निधी आहे. दक्षिणावर्ती शंख उजव्या बाजूस मोकळे असतात, तर वामावर्ती शंख डाव्या बाजूस मोकळे असतात. विशिष्ट फलप्राप्तीसाठी किंवा कामनापूर्तीसाठी वेगवेगळे शंख मंत्र आहेत. शंखात गाईचे दूध भरून ठेवावे व 108 वेळा स्फटिक मणींच्या माळेवर जप करावा. ओम ह्रीम श्रीम क्लीम श्रीधर करस्थाय पयोनिधी जाताय लक्ष्मी सहोदराय दक्षिणावर्त शंखाय नमः. यामुळे धनलक्ष्मी प्राप्त होऊन ती स्थिर राहते. संतान प्राप्तीसाठी हीच कृती आहे, पण मंत्र ओम ह्रीम श्रीम क्लीम दक्षिण मुखाय असा जप करावा. कृती हीच आहे. मंत्र ओम श्रीम लक्ष्मीम सहोदराय नमः यामुळे सुख समृद्धी प्राप्त होऊन जीवन आनंददायी होते. दारिद्र्य दूर होण्यासाठी किंवा कर्जमुक्तीसाठी, धनप्राप्तीसाठी शंखावर केशराने स्वस्तिक चिन्ह काढावे व ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनो धनधान्य समृद्धी देही देही कुबेर शंख विद्य हे नमः या मंत्राचा 108 वेळा स्फटिक मणींच्या माळेवर जप करावा. शंख व शंखातील जल आयुर्वेदिकदृष्ट्या देखील खूप उपयोगी आहे. शंख तांब्याच्या पात्रात ठेवून ते पात्र पाण्याने पूर्ण भरावे व 12 तासांनी ते पाणी प्यावे. विषारी द्रव्ये निघून जातात. पोटदुखी ते पाणी प्यायल्याने बंद होते. शंखातील जल स्नानाच्या जलात टाकून स्नान केले तर त्वचारोग बरे होतात. शंख जलाने डोळे धुतल्यास डोळ्यांचे तेज वाढते. या व्यतिरिक्त देखील अनेक व्याधींवर तो उपयुक्त आहे. थोडक्यात काय, शंखाचे धार्मिक श्रेष्ठत्व तर आहेच, पण आयुर्वेदिक श्रेष्ठता देखील आहे. मानवी कल्याणासाठी शंख सर्व दृष्टीने एक अनमोल रत्नच आहे. ही सर्व संकलित माहिती स्कंद पुराण माहेश्वर खंड अध्याय 9 नित्य ब्रह्मकर्म समुचया व अन्य ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.